शहरामध्ये काम करत असलेले विविध घटक, ज्याच्यामध्ये रिक्षा चालक असतील, मग रिक्षा चालकांमध्ये पण काही महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, जे आजही आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात. मग त्यांच्यासाठी योजना जी आहे त्या ब महिन्याला त्यांना दहा हजार रुपये महिना भेटतो. मग त्यांचं ते फॉर्म भरून ते त्यांना ती योजनेचा लाभ कसा मिळेल. त्यासोबतच ज्या महिला आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात त्या महिला रिक्षा चालकांचा सन्मान कसा करता येईल, अशा पद्धतीनं अनेक उपक्रम, ज्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे, वृक्षारोपण आहे, आरोग्य शिबिर आहे, क्रीडा क्षेत्रातल्या लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं, ज्या आता नव्याने करावके संदर्भात काही लोक जे आपल्या आवड असलेल्या त्या गाण्यांचा लाभ घेण्यासाठी करावके स्पर्धेमध्ये भाग घेतात, अशा लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं. त्यासोबतच प्रभागातले अनेक असे काही समस्या असतील त्याचे निवेदनं महानगरपालिका स्तरावर, एम ई सी बीच्या स्तरावर, पी डब्ल्यू डीच्या स्तरावर किंवा सिडकोच्या स्तरावर अशा अनेक अंगाने ज्या ज्या लोकांचे प्रश्न आपल्या सोसायटीच्या समोर, सोसायटीचा असेल किंवा सोसायटीच्या बाहेर असेल, अशा अनेक लोकांची निवेदनं त्या त्या डिपार्टमेंटला कशी देता येतील. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये अनेक असे शाळा कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये लहान पोरांमार्फत चित्रकला स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा भरून त्यांना ही त्याच्यामध्ये सामावून कसं घेता येईल. अनेक असे शाळा आणि प्ले ग्रुप्स आहेत, त्यांना प्रथमोपचारचं किट त्यांना कसं देता येईल, अशा अनेक उपक्रम आम्ही हे शंभर उपक्रम असे याच्यामध्ये प्लॅनिंग केलेले आहे की जे पंधरा तारखेला चालू होतील. पंधरा तारखेला संध्याकाळपासून आम्ही जे चालू करणार ते दोन तारखेला संध्याकाळी समारोप त्यामध्ये करणार आहोत, ज्याच्यामध्ये पंधरा तारखेला नाईक साहेबांचा वाढदिवस, सतरा तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या दरम्यानच्या काळात मग परत नवरात्र उत्सव चालू होईल. नवरात्र उत्सवामध्ये पण काही महिलांना एकत्र करून महिलांचे काही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्याच्यानंतर मग दोन तारखेला गांधी जयंतीच्या निमित्तानेही कार्यक्रम घेणार आहोत आणि मग दसरा आणि दसऱ्याच्या निमित्तानं परत आदरणीय दशरथ भगत साहेब यांचा वाढदिवस, असा पूर्ण हा सतरा दिवसाचा कार्यक्रम आम्ही ज्याच्यामध्ये शंभर उपक्रम सामाजिक असतील, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, क्रीडा असेल, अशा अनेक अंगाने सास सांस्कृतिक, धार्मिक अशा अनेक अंगाने आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे.